नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 जुलै सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. गेल्या 24 तासात म्हणजे काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूर घाट, पुणे घाट, सातारा घाट अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस झाला. त्यासोबतच ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या इतर ठिकाणी गोव्याच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. मुंबईच्या आसपासही मध्यम ते जोरदार पाऊस झाला. नाशिक घाटाकडे मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका मध्यम, विदर्भात विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी, मराठवाड्यातही काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी पाहायला मिळालेल्या आहेत. खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये थोडासा जोर त्यांचा अधिक होता. उत्तर महाराष्ट्रात किंवा खानदेश पट्ट्यामध्ये सुद्धा हलक्याच्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मात्र हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, या ठिकाणी पाऊस नाही आहे आणि येत्या काळातही या ठिकाणी पाऊस येईलच याची शाश्वती सध्या तरी लवकर दिसत नाही आहे. पुढील 5-6 दिवसही या ठिकाणी विशेष पाऊस मोठा होण्याचा अंदाज नाही. सध्या जर आपण स्थिती पाहिली तर मान्सूनचा आस असल्याचा जो पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेशपासून छत्तीसगडपासून इकडे गेलेला आहे. छत्तीसगडमध्ये चक्राकार वारे आहेत आणि त्याच्या प्रभावाने मध्य प्रदेश आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस हा टिकून आहे. आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टा असल्यामुळे राजस्थानकडे सुद्धा पाऊस हा वाढलेला आहे. बाकी राज्यात काही प्रमाणामध्ये ढगाळ हवामान, काही ठिकाणी पाऊस तरी पाहायला मिळत आहेत. सायंकाळी सॅटेलाईट इमेजमध्ये जळगाव, त्यानंतर इकडे थोडासा बुलढाणाचा थोडासा भाग आहे, नागपूरच्या आसपासचे काही भाग आहेत, यवतमाळचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त नांदेडकडे हलक्या पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार पावसाचे ढग, कोल्हापूर घाट जोरदार पावसाचे ढग, सातारा घाट हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. आणि एकूणच ढगांची वाटचाल पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे. रात्रीचा अंदाज पाहायला तर जळगावमधील काही भाग, बुलढाण्यातील काही भाग, वाशिम, यवतमाळ, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया पाऊस राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, त्यानंतर इकडे अहिल्यानगर, नाशिकच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाटाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी आहे. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या रत्नागिरी, सातारा घाट, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी कायम राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट मध्यम ते जोरदार पाऊस. नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे जे उत्तरेकडील भाग आहेत, वर्धा किंवा इकडे यवतमाळ, चंद्रपूर हलका मध्यम पाऊस होईल. ही स्थिती नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यापासून पश्चिम भागांकडे हलक्या मध्यम पाऊसही पाहायला मिळतील. आणि राहिलेला जो अंतर्गत भाग आहे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्व भाग, धाराशिव, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, नांदेड, या पट्ट्यामध्ये, बीड या पट्ट्यामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाला तर एक दुसऱ्या ठिकाणी तुरळक एक दुसऱ्या भागांसाठी थोड्याफार पाऊस जरी झाले तर होतील, अन्यथा मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही.
हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, सॉरी रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर हिंगोली आणि नांदेड हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. राहिलेल्या उर्वरित ठिकाणी ज्या जिल्ह्यांची नावं घेतली नाहीत त्या ठिकाणी हवामान विभागाने क्वचित हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज दिला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.